नाही, हा विजय हा आमचं गाव ग्रामपंचायत होतं तेव्हा अनगरण बाजूला एक सात आठ गावं आहेत. ह्या गावामध्ये आमच्या जन्माच्या आधीपासून निवडणूकच झालेली नाही आहे. सगळ्या निवडणुका अ अविरोध होतात. नगरपंचायत झाल्यानंतर पहिली ही निवडणूक, ही निवडणूक ही अविरोध करायची. अशा प्रकारे आमच्या गाव, आमचा परिसर ही परंपरा टिकवायची म्हणून करता प्रयत्न करत असताना काही तालुक्यातील मंडळींनी नाहक इथं निवडणूक लावण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांना त्यात अपयश आलं. ह्या गावामध्ये सर्व जाती, धर्म, सगळ्याच विचाराची माणसं एकत्रित येऊन निवडणूक लागली तर सलोखा बिघडतो, म्हणून निवडणूक न लावता एका मतानं आपण ह्या निवडणुका पार करायच्या अशा विचारानं हे गाव गेल्या पन्नास साठ वर्षापासून काम करतात. त्यामुळं तशाच प्रकारची निवडणूक व्हावी ही ग्रामस्थांची इच्छा आणि त्या इच्छेला आता भगवंताच्या कृपेनं यश आलं असं मी समजतो. हा विरोधक म्हणजे माझे जे इथले पारंपरिक विरोधक आहेत त्यांचा हा आरोप नाही आहे. हे आत्ता नवीन इथं बाहेरून आलेले विरोधक आहेत त्यांचा हा आरोप आहे. आणि एक वेळा दोन वेळेला निवडणुका ही अविरोध होऊ शकतील, परंतु दोन दोन तीन तीन पिढ्या म्हणजे पन्नास पन्नास वर्ष लोक एकत्र राहतात, हे हातात काठी घेऊन राहत नसतात, तर त्यांच्या मनामध्ये त्यांच्या जीवनामध्ये हिरवळ निर्माण करायची असती आणि ती आमच्या गावामध्ये आमच्या पूर्वजांनी केली आणि तीच ठेवण पुढं आमचे गाव आणि आमच्या गावातला परिसर हा करतो. आणि मग इथं बोलण्यासारखं काहीच नाही आहे, म्हणून करता आम्हाला नाहक बदनाम करण्यासाठी अशा प्रकारे हे अपप्रचार करतात. आमच्यावर कुठल्या हिंसा नाही आहेत, आमच्या गावावर कुठली तक्रार नाही आहे, कधी आमच्या गावची तक्रार पोलीस स्टेशनला जात नाही. आमच्या दहा गावाचे सगळे प्रश्न आम्ही वट्ट्यावर बसून मिळतो. ज्या आर आर पाटलांची जी संकल्पना होती ती संकल्पना या भागामध्ये पन्नास साठ वर्षापूर्वीपासून राबवत आले, अतिशय यशस्वी राबवत आली आहे. म्हणून करता इथं सगळ्या जातीचे सगळ्या धर्माचे मोठी लोकसंख्या आहे, परंतु एकत्र राहतात. परंतु आमच्यासाठी बोलायलाच काय नाही आहे, कुठला विषयच नाही आहे, विकासासाठी बोलायचं त्यांच्याकडे काहीच नाही आहे. म्हणून करता हे माणसं असा अपप्रचार करून आमचं आमच्या गावाचं नाव कसं बदनाम होईल असाही केविलाने प्रयत्न करतायत. परंतु या मोहोळ तालुक्यातील मतदारांना, जनतेना सगळ्यांना माहिती आहे की अनगर अनगर परिसर कसा आहे, कशी लोकं आहेत, सुसुज्ञ लोक आहेत, जाणकार लोक आहेत, मनमिळावे लोक आहेत, एकमेकाच्या विचाराची देवाणघेवाण करणारे लोक आहेत आणि त्याचबरोबर जातीय सलोखा हा सातत्यानं टिकवणारे लोक या गावामध्ये आहेत. खरं म्हणलं तर एखाद्या आपल्या राजकारणाची पोळी भाजण्यासाठी नाहक गावाला, आमच्या भागाला बदनाम करणं हे कितपत चांगलं आहे, त्याचं त्यांनी आत्मपरीक्षण करावं. परंतु आत्मपरीक्षण करण्याइतपत ते लोक ज्ञानी आहेत असं मला वाटत नाही आहे. तरीसुद्धा आम्ही जनतेच्या दरबारात जात असतो, जनतेच्या न्यायालयात जातो. अनगरकरांना सहा वेळा आमदारकी, सात वेळा आमदारकी ही तालुक्यातील जनतेनं दिली. जर गुंड असतो तर आम्हाला सात वेळा आमदारकी पाटील परिवारांना दिलीच नसती. त्याच्यावरून तुमच्या लक्षात येईल की इथं गुंडशाही आहे का नाही. आणि आता येणारे जिल्हा परिषद, आता मोहोळ शहरामध्ये जिथं आमची नगरपालिका होती, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची नगरपालिका होती गेल्या वेळेला, तिथं आज राष्ट्रवादी काँग्रेसचा एक उमेदवार उभा नाही आहे. किती परिवर्तन झालेलं आहे, किती लोकांच्यामध्ये परिवर्तन झालं. जर आम्ही गुंड असतो तर आम्ही राष्ट्रवादीतनं सोडलं तर लोक आमच्याबरोबर आले नसते. मोहोळ सुद्धा मोठं शहर आहे, माझ्या गावापेक्षा मोठं शहर आहे ते सुद्धा. तर पुढच्या काळातसुद्धा आम्ही आम्ही गुंड आहोत का काय आहोत हे भाषणातून सांगणार नाही, तर आमच्या मतदारसंघामध्ये जाऊन मतदारांना विचारून मतदारांचा कौल हा अंतिम असतो. आम्ही गुंड असतो तर आमच्यावर सात टर्म आमदारकी दिलीच नसती आणि आम्ही गुंड असतो तर पुढच्या काळातसुद्धा आमच्या आम्हाला आमदारकी किंवा आमच्यावर सत्ता मिळेल. आज सगळी सत्ता ही आमची भारतीय जनता पक्षाची आहे, या तालुक्यातली सगळी सत्ता भारतीय जनता पक्षाची आहे. हे गुंडगिरीतून घेतलेलं नाही आहे आणि आज नाही आहे, पन्नास वर्षापासून ही सत्ता आमच्या विचारानंच काम करते. तर मग पंचायत स्पष्टीकरण की ती जो जोशमध्ये मुलांनी, ते तसा लहान आहे, जोशामध्ये त्याला ते आवरलं नाही आणि त्यानं तो असा एक न बोलावा अशा फक्त वक्तव्य केलं, त्याचं मी समर्थन करत नाही, त्याचा मी निषेध करतो. आणि या तुमच्या चॅनलच्या माध्यमातून आमच्या मुलांना जरी काही चुकलं असेल तरीसुद्धा मी अजितदादांची, मोठ्या साहेबांची, पवार परिवारांची दिलगिरी व्यक्त करतो, क्षमा मागतो आणि मोठ्या साहेबांच्या चरणावरती मी लीन होतो. आणि माझी विनंती राहील की हा विषय आता संपवावा, हा राजकारणाचा विषय नाही, चुकलेल्या माणसाला माफ असते.